यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पनवेलमध्ये विद्यार्थ्यांना नऊ महिने कृत्रिम बुद्धिमत्ता आणि संगणक प्रशिक्षण, डिजिटल युगासाठी नवी दिशा. प्रोग्रेसिव्ह शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या the English high school Panvel येथे रोटरी क्लब ऑफ पनवेल सिम्फनीच्या संयुक्त विद्यमानाने अठरा जुलैपासून विद्यार्थ्यांसाठी नऊ महिन्यांच्या विशेष संगणक प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रशिक्षणादरम्यान विद्यार्थ्यांना कृत्रिम बुद्धिमत्ता आणि आधुनिक डिजिटल साधनांचा प्रभावी वापर कसा करावा याचे सखोल ज्ञान दिले जात आहे. या प्रशिक्षण कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी रोटरी क्लबचे अध्यक्ष श्री शिवाजीराव पाटील, प्रशिक्षक श्री सौरभ सोमानी, शाळेचे मुख्याध्यापक श्री खालिद तांबोळी आणि समन्वयक शिक्षिका सरोजा राव व श्री अब्दुल रहमान काझी उपस्थित होते. प्रशिक्षणाच्या सुरुवातीला श्री शिवाजीराव पाटील यांनी विद्यार्थ्यांना कृत्रिम बुद्धिमत्ता, विशेषतः ChatGPT, शैक्षणिक प्रगतीसाठी कसे उपयुक्त ठरू शकते याबाबत मार्गदर्शन केले. त्यानंतर श्री सौरभ सोमानी यांनी विद्यार्थ्यांना व्हर्च्युअल रियालिटी याचा वापर करून नायगारा धबधब्याचे प्रात्यक्षिक दाखविले, ज्याचा विद्यार्थ्यांनी मनसोक्त आनंद घेतला. पुढील सत्रात सोमानी सर आणि शिक्षकांनी विद्यार्थ्यांना ChatGPTचा वापर गृहपाठ आणि प्रकल्प पूर्ण करण्यासाठी कसा करावा, तसेच गणित, विज्ञान आणि समाजशास्त्र यांसारख्या विषयातील कठीण संकल्पना समजून घेण्यासाठी त्याचा उपयोग कसा करता येतो याचे प्रात्यक्षिक दिले. यावेळी त्यांनी ChatGPTला केवळ आधार म्हणून वापरावे, शॉर्टकट म्हणून नव्हे, असा महत्वाचा सल्लाही विद्यार्थ्यांना दिला. या सत्रात विद्यार्थ्यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेच्या विविध उपयोगांबद्दल उत्सुकतेने प्रश्न विचारले. शाळेचे मुख्याध्यापक श्री तांबोळी यांनी या प्रशिक्षणाबद्दल बोलताना सांगितले की या प्रशिक्षणामुळे विद्यार्थ्यांचा डिजिटल साधनांवरील आत्मविश्वास वाढेल आणि स्वयं अभ्यासासाठी एक नवी दिशा मिळेल. या कार्यक्रमाचा समारोप विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त आणि आनंददायक प्रतिसादाने झाला, ज्यामुळे हे प्रशिक्षण त्यांच्या शैक्षणिक प्रवासात महत्वाचा टप्पा ठरणार असल्याचे दिसून आले.
यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.